बीड जिल्ह्यात कालपासून पंकजा मुंडे यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर भाजप कार्यकर्त्यात उत्साह पाहायला मिळतोय. ज्यावेळेस पंकजा मुंडे यांचं कॅबिनेट मंत्रिपद जाहीर झालं त्यावेळेस बीड जिल्ह्यात दिवाळी उत्सव साजरा झाला. मात्र पंकजा मुंडे यांना मंत्रिपद मिळावं यासाठी अनेकांनी नवस केले. कुणी पेढे वाटण्याचा नवस केला तर कोणी पायी जाण्याचा नवस केला. असाच एक नवस घाटसावळी या ठिकाणी तरुणांनी पंकजा मुंडे यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावं यासाठी नवस केला होता आणि हा नवस गोरक्षनाथ टेकडी ते भगवानगड या ठिकाणी पायी जाऊन पूर्ण करणार असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. आणि आज गोरक्षनाथ टेकडीवरून ही कार्यकर्ते भगवानगड प्रस्थान झाली आहेत. नेमकं काय भावना आहेत त्यांच्या जाणून घेऊयात.
नेमकं तुमच्या भावना आहेत काय सांगा?
आम्ही पंकजाताईंना समाजकार्यात पुन्हा भारतीय जनता पार्टीनं लोकांची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टीचे अभिनंदन करतो आणि ताईंना पुन्हा चांगलं काम ताईच्या हाताने घडो, गोरगरीब लोकांची सेवा करो, एवढंच भगवान बाबाच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो.
काय वाटतं ताई पालकमंत्री व्हावे असं काही वाटतं?
आता अर्थातच ताईंना पालकमंत्रीपद जर भेटलं तर खरोखर आनंदाची गोष्ट आहे.
आलेला आहात, कुठून कुठपर्यंत जाणार आहात, काय नवस आहे, काय सांगा?
आम्ही गोरक्षनाथ टेकडी येथून संत भगवान बाबा भगवानगड या ठिकाणी आदरणीय लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांना कॅबिनेट मंत्रिपद द्यावा या मागणी होती आमची. ही मागणी भारतीय जनता पार्टीने पूर्ण केल्याबद्दल आमचा नवस होता. हा नवस आज आम्ही गोरक्षनाथ टेकडी येथून श्री क्षेत्र भगवानगड या ठिकाणी पायी जात आहोत आणि हा नवस आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि यासोबत आम्हाला बीडच्या पालकमंत्री सुद्धा जर प पंकजाताईंना केलं तर अधिक आनंद होईल आणि गोरगरीब जन सामान्य लोकांनाही याबद्दल सहानुभूती आहे की ताईंना जर पालकमंत्री केलं तर भविष्यातील सर्व हेवे दावे व इतर कोणत्याही गोष्टी विरोधात जाणार नाहीत, त्या हिशोबाने आमचं हे आहे.